नाईक साहेब आपण बोला घ्या चला घ्या नाईक साहेब नाईक साहेब तुम्ही चालू करा अध्यक्ष महोदय अध्यक्षाने अध्यक्ष महोदय मंत्री महोदयाने उत्तर दिलेलं आहे परंतु गेल्या दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रातल्या किळारपट्ट्यावर एलईडीची मोठ्या प्रमाणात मच्छीमारी या ठिकाणी होते तर ही एलईडीची एलईडीची मच्छीमारी होताना याआधी सुद्धा आम्ही अनेकदा हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला सभागृहामध्ये मांडला आणि मंत्री महोदयांनी सुद्धा त्यावेळी बैठक घेण्याचं मान्य केलं बैठक घेतल्या परंतु आजही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एलईडीने मच्छीमारी होत आहे तर शासनाने काही कालावधी दिलेल्या आहेत की ज्या कालावधीमध्ये मच्छीमारी बंद असते आणि मच्छीमारी बंद झाल्यानंतर सुद्धा काही कालावधीमध्ये हो पर्सेनेटला सुद्धा परवानगी दिलेली आहेत आता पुन्हा नवीन पर्सेनेटला परवानगी देत नाहीत परंतु बेकायदेशीरपणे मंत्री महोदयाला पण माहिती आहे त्यांच्या खात्याला पण माहिती आहे बे की बेकायदेशीरप्रमाणे मोठ्या प्रमाणात पर्सेनेत आणि आता सध्या तर एलईडी मच्छीमारी होत आहे खरंतर सेंट्रल मरीन फिशरमॅन रिसर्च इन्स्टिट्यूटने एक अहवाल जाहीर केलेला आहे या या अहवालामध्ये मंत्री महोदय या अहवालामध्ये शेवटच्या तीन चार महिन्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा कमी मच्छीमारी या ठिकाणी होते आणि ही का होते तर एलई डीमध्ये मोठ्या प्रमाणात ऑक्टोबर आपण एलईडीने मच्छीमारी सुरू केल्यानंतर जानेवारीमध्ये संपूर्ण समुद्रातला किनारपट्टीतला मासा संपतो आज अनेक वेळा अनेक ठिकाणचे मच्छिमार आंदोलन करत असतात आमच्या मालवण तालुक्यामध्ये सुद्धा अनेकदा अनेक मच्छीमार आंदोलन करत असतात त्यांच्यावर खरं ते आंदोलन करतात म्हणून त्यांच्यावर कारवाई होते परंतु या बेकायदेशीर एल ईडीवर कारवाई होत नाही वस्तुस्थिती आहे आज आपण सागर सुरक्षा रक्षक सुद्धा नेमलेले आहेत त्यांना सुद्धा ते सुद्धा आपल्याला फोटो पाठवतात आपल्या खात्याला पाठवतात तर त्यांच्यावर सुद्धा कर का कारवाई करण्याचं काम एलईडी धारक या ठिकाणी करतायत आज तर आपण सांगितलं होतं की स्पीड बोर्ड या ठिकाणी देतो म्हणून दोन स्पीड बोट दोन जिल्ह्यासाठी आहेत परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अजूनही स्पीड बोर्ड दिल्या प्रश्न घ्या माझे प्रश्न स्पेसिफिक आहेत तर मंत्री महोदयांशी अनेकदा चर्चा झालेली आहे त्यांच्या खात्याशी चर्चा झालेली आहे त्यांचा खात्याचा कारभार या ठिकाणी कर्मचारी पुरे हे सुद्धा आम्हाला माहिती आहे परंतु आता मच्छीमार मी तुम्हाला साहेब तुम्हाला एक पर्टिक्युलर प्रश्न विचारतो की ज्या ठिकाणी बंदर आहेत त्या ठिकाणी आपण सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार आहात का त्याचबरोबर स्पीडबोर्ड आपण या ठिकाणी देणार आहात का आणि त्याचबरोबर जे मच्छीमार अशा एलईडी नौका या ठिकाणी पकडून देतील त्यांना आपण या ठिकाणी काही बक्षीस योजना जाहीर केलात कारण तरी पकडून दिल्यावर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करताय त्यामुळे त्यांना बक्षीस योजना या ठिकाणी जाहीर कराल काय त्याचबरोबर एक जनरेटर हा काय एका एक टनचा नसतो तो चार चार टनाचा असतो आणि तो पावसानंतर जेसीबी किंवा या ठिकाणी नेला जातो आणि त्यामुळे हे तुम्ही जर थांबवलं तर त्या ठिकाणी एलईडी या ठिकाणी मच्छीवारी होणार नाही त्याचबरोबर अनेक मुद्दे या ठिकाणी आहेत परंतु आपण एलईडी बंद होण्यासाठी प्रामाणिकपणे काय करणार या कायद्याची अंमलबजावणीसाठी काय करणार याचं उत्तर या ठिकाणी द्यावं अध्यक्ष महत्वाचा प्रश्न आहे आणि सन्मान्य सदस्य श्री वैभवजींनी जे प्रश्न उपस्थित केले यामध्ये डेविडीची परवानगी शासनाच्या वतीने निश्चितच नाही आहे गैरप्रकार करण्याचा हा एक प्रयत्न होतो आणि अनेकदा आपण याला दंडही करतो ज्याचे आकडे मी दिले आहे पण या संदर्भात आपण हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर साधारणतः सिंधुदुर्ग जुगई म्हणजे याच महिन्यात शेवटपर्यंत आपण ही नौका जी गस्ती नौका आहे ती या महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला उपलब्ध करून देऊ स्पीड बोट स्पीड बोट तुम्हाला जुलैच्या शेवटपर्यंत उपलब्ध करून देऊ सीसीटीव्हीच्या टीव्हीच्या बाबतीमध्ये या अगोदर प्रयोग झाले सीसीटीव्ही लावल्यानंतर तिथं हे सर्व एलई डी बोट धारक ते सीसीटीव्ही एकतर कनेक्शन कापतात किंवा चोरी करतात किंवा इतर प्रकार करतात म्हणून सीसीटीव्ही तर आपण लावणारच पण यासोबत ड्रोनचा उपयोग करता येईल का याची ये माहिती जेव्हा या लक्षविधीच ब्रिफिंग घेत होतो तेव्हा मी घेतली आपण ड्रोनचाही चांगला वापर करू शकतो याच्यामध्ये तुमच्या काही सूचना असेल तर त्या सूचना घेता येईल पोलीस विभागाच्या संदर्भामध्ये एक महत्वाचा विषय आहे की पोलिसांची साधारणतः या संदर्भामध्ये जे सहकार्य आहे ते वाढवण्याची आवश्यकता आहे तर मान्य देवेंद्रजी सोबत एक बैठक घेऊन यामध्ये एकतर पोलीस विभागाने जास्त लक्ष द्यावं किंवा मध्ये आम्हाला काही अधिकारी मिळू शकतील का हे आपण बघू शिक्षा जी आहे ती साधारणतः आर्थिक स्वरूपाची आहे की दंड आपण जे मासे असतील त्याच्या पाचपट किंवा दोन लक्ष तर या या दंडामध्ये तुमच्याशी सर्व जेवढे या समुद्र किनाऱ्यावरचे विधानसभा सदस्य आहे किंवा विधान परिषद सदस्य आहे त्यांच्यासोबत चर्चा करून कारण अनेकदा मग यातून या काही अजून प्रश्न निर्माण होऊ नये मग यांना शिक्षेची तरतूद करता येईल का आता दंड आहे पण शिक्षा नाही आहे ही शिक्षा करता येईल का याचा विचारही आपण गंभीरपणे करू आणि तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की असणारे जे कर्मचारी आहे याची एक तर अपुरी संख्या मग यामध्ये तिथं असणारे जे पारंपरिक मच्छीमार आहे त्यांचे परिवार आहे यांचे सदस्य हा प्रयत्न करतात पण तो तुटक अपुरा असतो आणि म्हणून यांना एक जेवढी आपण मासे पकडतो जो दंड आपण घेतो यातून यांना काही पुरस्कार देता येईल का या योजनेलाही मूर्तरूप देण्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करू आणि यासोबत एक प्रश्न ज्या प्रश्नावर तुम्ही बोललात मी केंद्रीय मंत्री महोदयांना हे पत्र दिलं आहे कारण काही बोटी या राज्याच्या बाहेरून येतात आणि या बोटी सुद्धा तीस तीसच्या संख्येने येतात ज्याचे गुन्हे एकवीस मध्ये आहे बावीस मध्ये आहे तेवीस मध्ये आहे साधारणतः आणि या गुन्ह्याचं सुद्धा नुकसान आपलं होतं आणि म्हणून मी आज केंद्र सरकारच्या मंत्री महोदयांना पत्र दिलं की आपल्याला यावर दोन गोष्टींची अपेक्षा आहे ते तीस बोटी घेऊन आपलं एका बोटी जा करतात आणि मग आपगा गा, गा, गा केंद्र सरकारच्या तटरक्षक दलाची बैठक होताना एक नवीनच प्रश्न उपस्थित झाला की त्यांना फोनवर माहिती दिल्यावर रात्री एक वाजता मग ते म्हणतात की तुम्ही आम्हाला ईमेल होत नाही आणि म्हणून यावं काहीतरी यंत्रणा केंद्र सरकारच्या वतीने करता यावी हाही प्रयत्न आपला असेल आणि याचे निकष नियम हेही केंद्र सरकारनी करावे याच्या पत्राची एक कॉपी मी तुम्हाला देतो अध्यक्ष मोदय हा ही लक्षवेधी ही पारंपरिक मच्छीमारीबद्दल बद्दल अध्यक्ष महोदय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण आणि देवगड तालुक्यामध्ये होणाऱ्या पारंपरिक मच्छीमारीबद्दल हा ही लक्षवेधी आहे आणि इथे स्पष्ट आहे ज्या पद्धतीने मंत्री महोदय ते उत्तर देतात दे। अध्यक्ष महोदय दे, अध्यक्ष महोदय आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने पारंपरिक मच्छीमारी कर होते आणि तिथे सरळ स्पष्ट भूमिका वर्षान एवढीच आहे की पारंपरिक मच्छीमारी झाली पाहिजे बाकी ही पर्सनेट असो किंवा एलईडी मच्छीमारी ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बंद झाली पाहिजे असं स्पष्ट भूमिका आहे अध्यक्ष महोदय गेली दहा वर्षापासून मी या सभागृहाच्या सदस्य अध्यक्ष महोदय आणि सातत्याने मी मागणी करतोय की ह्या पद्धतीची ही एलई डी आणि पारं पर्सनेट मच्छीमारी बंद झाली पाहिजे याबद्दल वारंवार आम्ही मागणी करतो पण आजपर्यंत ही झालेली नाही अध्यक्ष याची विचार करायला पाहिजे अध्यक्ष महोदय दंड आकारला जातो पण अध्यक्ष महोदय कधीतरी विचार करायला पाहिजे की जो एलईडी मच्छीमारी करणारा जो मच्छीमार आहे किंवा पर्सेंट मच्छीमारी करणारा मच्छीमार आहे तो श्रीमंत मच्छिमार अध्यक्ष महोदय तो आधुनिकरणाकडे पैसे खर्च करतो म्हणून जेव्हा आपल्या ह्या खात्याचे अधिकारी प्रश्न विचारावं अरे अध्यक्ष मध्ये माहिती तरी दे तरच मला उत्तर भेटतील ना नाही तर ना। ना परत पुढची पाच वर्ष हाच प्रश्न विचारायला लागेल अध्यक्ष महोदय प्रश्न विचार समजून घ्या आम्ही सगळ्या किनारपट्टीचे आमदार आहोत आम्हाला प्रश्न तरी विचारायला पाहिजे म्हणून अध्यक्ष मध्ये समजून घ्या अध्यक्ष महोदय जे श्रीमंत मच्छीमारी करतात त्यांना जेव्हा आपण हे दंड आपण लावतो मग सहा लाख लावा लाख लावा कुठले ला, ते लगेच अधिकारी ना ते पैसे भरतात आणि परत तिथे मच्छीमारी एलईडी मच्छीमारी सुरू करतात अध्यक्ष महोदय म्हणून मी विनंती अध्यक्ष महोदय ह्या या लक्षणीच्या निमित्ताने मंत्री महोदयांना करणार आहे की अध्यक्ष महोदय हे जे काही गुन्हा कुठला असावा किंवा तुम्ही जे फाईन थांबणार मला प्रश्न विचार साहेब आम्ही आम्ही तिथे नुसते जोपर्यंत तुम्ही ही फाईन ही एवढी तुटपुंज फाईन त्यांच्यासाठी असते ना अध्यक्ष तिथे स्पॉट वर पैसे भरतात सुधीर भाऊ आणि निघून जातात म्हणून ह्या फाईन या तर तुम्ही एवढी वाढवा काय त्याला कुठेतरी किशाला चटका लागला पाहिजे धंदा बंद झाला पाहिजे तरच त्याची तो हद्दल घडवणार या तर तिथे काहीतरी असा मोठा गुन्हा तिथे हे करा जाहीर करा जेणेकरून अटक तरी झाली पाहिजे कारण का तो काय ना काय तरी तिथे वजन ठेवून अध्यक्ष मोदय अधिकाऱ्यांवर बांगडा फेकला म्हणून मी तीनशे वर अटक झालेलो आहे त्यांना काही फरक पडत नाही अध्यक्ष मोदय अधिकाऱ्यांना ते लगेच जे अडवणारे लोक आहेत मग ते गरीब मच्छीमार असतील किंवा आमच्यासारखे लोक आमच्यावर तीनशे त्रेपन्न टाकतात आणि परत उद्यापासून ती एलईडी चालू करतात म्हणून अध्यक्ष महोदय इथे काहीतरी थांबवण्याच्या था दृष्टिकोनातून सुधीर भाऊ या तर तो जो फाईनची जी रक्कम आहे एवढी वाढवा काय सुधीर भाऊ एक मिनिट आणि त्याचबरोबर या तर मग असा कुठल्या तरी गुन्हा त्याच्यावर तुम्ही जाहीर करा जेणेकरून अटक तरी झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपलं खातं पाऊल उचलणार का ही विनंती मला सुधीर भाऊ नवीन मंत्रिमोदयाच्या माध्यमातून निश्चितपणे पाऊल उचललं जाईल मी जसं सांगितलं की एक गोष्ट लक्षात आली की काही लोक दंड जी आहे ती रक्कम भरणं त्यांना परवडत कारण एकदा ते गेल्यावर साधारणतः वीस पंचवीस पन्नास लक्ष रुपयापर्यंतची मच्छी आणतात आणि मग मात्र पाच लाख दहा लाख दंड ते भरतात आणि जसं मी सांगितलं उत्तर देताना की